नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. अठ्ठेचाळीस तासाचा हवामान अंदाज पाहूया. अवकाळी पावसाला अनुकूल असं वातावरण सध्या तयार झालेलं आहे आणि तयारीसुद्धा हळूहळू होत आहे. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सध्याची हवेची प्रणाली जर पाहायला गेलं तर पाचचा सुमारास जे किनारपट्टी साईडला, कोकण किनारपट्टी साईडला द्रोणीय स्थिती निर्माण झालेली आहे. जवळ म्हणजे जमिनीवर आणि उंचावरचे ढग पाहायला गेलं, उंचावरची हवेची स्थिती पाहायला गेलं तर उंचावर उत्तरेकडून चक्राकार स्थितीमध्ये हवा चाललेली दिसून येत आहे. त्याचे कारणही तसंच आहे का तर इकडं मुंबई, नाशिक ह्या पट्ट्यासुद्धा हवेचा प्रभाव जास्त आहे. छत्रपती संभाजीनगर कारण तसं म्हणजे जे कमी दाबाचं क्षेत्र होतं ते अरबी समुद्रामध्ये ते ओमानच्या दिशेने गेलेलं दिसून येते. यमन, ओमान ह्या भागात त्या दिशेला स्थिर म्हणजे सध्याला आहे. तिथून त्याचा विस्तार मोठा, उंचावरचे जे वारे विस्तार जो आहे संपूर्ण भारताच्या मध्यापर्यंत मध्यापर्यंत म्हणजे अकोला, नांदेड इथपर्यंत आहे, महाराष्ट्राच्या भागापर्यंत. आणि त्या चक्राकार स्थितीमुळे उत्तरेकडून काही ठिकाणी वाऱ्यांचा प्रभाव आहे आणि दक्षिणेकडून पण सकाळी सकाळी असं जमिनीलगत वारे आहेत. सांगली आणि हुबळी, कोल्हापूरच्या पट्ट्यात वाऱ्यांचा प्रभाव जरा जास्त दिसून येणार आहे अठ्ठेचाळीस तासामध्ये. आणि उद्याच्या भागात बघायला गेलं तर सकाळी सकाळी दक्षिणेकडून उत्तरेकडे, दक्षिण भागातून महाराष्ट्राकडे वाहणारे वारे होतील. दुपारनंतर स्तब्ध वातावरण तयार होईल आणि मोठे मोठे वाटोळ वाटोळ म्हणा वाटोळ वाटोळे म्हणा त्या भागातून ते सुटणार आहेत. तापमानाचा विचार जर केला तर तापमान सरासरी पस्तीस छत्तीस सरासरी सर्व भागात आहे. आणि किनारपट्टी लगत भागात म्हणजे कोकण किनारपट्टी म्हणा, मुंबई ह्याच्या आसपास एकोणचाळीस सदतीस ते एकोणचाळीस सेल्सिअस तापमान सध्याला दिसून येत आहे. दुपारचं तापमान आहे आणि सध्या उद्याही तापमान ह्याच लेवलनं राहण्याची शक्यता आहे. ढगांचा जर विचार करायला गेला तर ढगे पाहायला गेलं तर उत्तरेकडून जे पश्चिमी आवर्तन येत आहे पाकिस्तानाकडून, तिथूनचे उंचावरचे ढग आणि इकडे समुद्रात जे ओमान ह्या दिशेला कमी दाबाचे क्षेत्र होताना दिसते अरबी समुद्रामध्ये, तिथून जे उंचावरचे ढग जे आहेत ते या अठ्ठेचाळीस तासामध्ये आपल्या महाराष्ट्राच्या दिशेने येण्याची शक्यता दिसत आहेत. उंचावरचे ढग साधारण जळगाव, अकोलापर्यंत, तसेच पूर्ण इकडं मुंबई, नांदेड, सोलापूर या परिसरात, सांगली, कोल्हापूर या परिसरातून ते चक्राकार स्थितीमध्ये उत्तरेकडून नैऋत्य दिशेकडे सरकताना, ईशान्येकडून नैऋत्य दिशेकडे सरकताना दिसत आहे. एकंदरीत ढगांचा प्रवाह उंचावरचे आस उंचावरचे ढगच आहेत, पण हे जे सर्व वातावरण दिसत आहे हे वातावरण अवकाळी पावसाला सुरुवात होण्याची शक्यता दाखवत आहे. जळगावपासून एक साधारण तसंच दिसत आहे. उद्याही या भागात जे किनारपट्टीलगत एकोणचाळीस चाळीस सेल्सिअस असेल तापमान आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये तर त्याचा फरक काय पडणार नाही. किनारपट्टी भागात म्हणजे आपल्या कोकण किनारपट्टीला तापमान तीव्रता जास्त आहे आणि जिथे जिथं आता ही वीज चमक त्याला दिसते साधारण तिथं उष्णतेचा तीव्रता जास्त आहे आणि अवकाळी पावसाला अनुकूल वातावरण त्या भागातून दाखवत आहे. मुंबई साईडला ढगाळ हवामान परिस्थिती म्हणजे समुद्रातच आहे आणि काहीसा हलक्या थेंबासुद्धा समुद्रातच पडताना म्हणजे दाखवत आहे, ते मॉडेल तसं दिसत आहे. आणि इकडे सॅटेलाईटची इमेज पाहता ते पश्चिमी आवर्तन जे आलेलं आहे त्या आवर्तनामधून इकडे भारताच्या उत्तर भागातून ढगाळ हवामान दिसत आहे आणि तसेच त्याच्यात थोडा अंश जो आहे या मुंबई आणि गुजरातच्या दक्षिण दिशेने महाराष्ट्रात येताना दिसत आहे. मुंबई म्हणा, जालना, छत्रपती संभाजीनगर ह्या भागातून तो येणार आहे. बाकी उर्वरित पावसाची शक्यता सध्या तरी कुठे नाही, पण पावसाच्या तयारीला सुरुवात झालेली दिसून येते. कारण चार दिवसांनी एक पश्चिमी आवर्तनच आता येतेला ते आहेच ते आहे, पण दक्षिण भागातून अनेक वातावरण तयार होणार आहे अवकाळी पावसाचं, ते दक्षिण कर्नाटकच्या साईडून येणार आहे. त्यामुळे हळूहळू करत दक्षिण साईडून अवकाळी पावसाची तयारी दाखवत आहे. पावसाची म्हणजे दक्षिण भागातूनच असेल, पण महाराष्ट्रातसुद्धा उत्तरेकडून व दक्षिणेकडून अशा दक्षिण द्रोणी स्थिती जर झाली तर अवकाळी पावसाची शक्यता वाटत आहे. दक्षिणेकडून येणार जे आहे ते सांगली आहे ते मुंबई किनारपट्टी असे गोलचक्राकार व उत्तरेकडून जे येणारा वारा आहे ढगाची स्थिती ते नाशिक, नांदेड, चंद्रपूर, नागपूर ह्या भागात चक्राकार स्थितीमध्ये पूर्व दिशेला जातेला किंवा उत्तर दिशेकडून दक्षिण दिशेला जातेला दिसणार आहे. पश्चिमी आवर्तन पण जबरदस्त दिसत आहे. पुढे चार पाच दिवसात अशी त्याची तीव्रता वाढणार आहे, म्हणजे कर्नाटकात पावसाला सुरुवात होणार आहे. धन्यवाद.